दोनजीवांचंप्रेम. अहो, AyushAvni Part six. सर्व स्टुडंट्स आल्याबरोबर ते दोघे तिथून उठून जातात आणि आपल्या जागेवर जाऊन बसतात. Ayushचे फ्रेंड्स त्याला जाऊन विचारतात आणि Avniचे फ्रेंड्स तिला जाऊन विचारतात. तर Ayushचा फ्रेंड बोलतो, मस्त आहे तुझं तर, कॉलेज स्टार्ट होऊन साधा वन वीक पण नाही झाला आणि लगेच इकडे वहिनी बघून घेतली. अहो नाईस. <laughs> तर Avniची फ्रेंड बोलते, तुझं तर मस्त आहे ग, आम्हाला जाऊ दिली आणि लगेच लागली इकडे जिजूसोबत बोलायला. हा, हे बोलताना तो Ayush मस्त Avniकडे तर Avni मस्त Ayushकडे स्माईल करत बघत असते. Ayush बोलतो, ती काही माझी गर्लफ्रेंड वगैरे नाहीये, सो तुम्ही सर्व उगाचच काही बोलू नका. Avni बोलते, अगं तो काही माझा बॉयफ्रेंड नाहीये जे तुम्ही लगेच त्याला जीजू म्हणायला लागले. असं बोलून दोघे क्लासच्या बाहेर जातात आणि मग परत काही वेळाने क्लासमध्ये येतात. Ayush मस्त Avniला बघून इशारा करतो की मागच्या बेंचवर बसू चल म्हणून, पण ते Avniला कळत नाही म्हणून ती बघतच असते. Ayush मस्त इशारा करत असतो Avniला, पण तिला काही कळतच नाही आणि त्यांचं हे असं चालू असतं. तर इतक्यात क्लासमध्ये सर येतात. सर बोलतात, काय चालू आहे तुमच्या दोघांचं? क्लासमध्ये कोणी आले याचं काही भान आहे की नाही? Ayush Avni खाली मान घालून दोघे असं शांतच असतात. सर बोलतात, चला बाहेर निघा बरं तुम्ही दोघे, काही गरज नाही असं डिस्टर्ब करणाऱ्या स्टुडंटची. Ayush लगेच उठतो आणि बाहेर यायला निघतो. तर तसंच Avni पण उठून बाहेर येते आणि बाहेर येताच Ayush बोलतो की प्लीज चल ना गार्डनमध्ये बसू मस्त. Avni खूप सॅड असते कारण तिला क्लासमधून बाहेर काढलेलं असं बिलकुल आवडलेलं नसतं. तर तसंच थोडा विचार करते आणि चल बोलते. ते दोघेही गार्डनमध्ये जातात आणि मग छान बसून बोलतात. Ayush बोलतो, माझ्यामुळे झालं आता जे काय झालं ते, so I am really very so sorry. Avni बोलते, जाऊ दे सोड, बोल काय बोलायचं होतं ते. Ayush बोलतो, प्लीज असं नको रागावू ना. Avni बोलते, अरे बाबा मी रागवत वगैरे नाहीये, छानच बोलत आहे मी, लाईक नॉर्मल. हम्म. Ayush बोलतो, ठीक आहे मग. Avni बोलते, बोल आता. Ayush बोलतो, तुझ्या मनात काय आहे का काही माझ्याबद्दल? Avni बोलते, म्हणजे नेमकं काय ऐकायचंय तुला? Ayush बोलतो, अगं जेव्हा मला बघते किंवा माझ्याशी बोलते तर तेव्हा काय वाटतं मनात तुला? Avni बोलते, छान बोलतो, छान राहतो, व्यवस्थित मुलगा आहे, छान असंच वाटतं, लाईक गुड गुड थिंग्स. <laughs> Ayush बोलतो, पुन्हा काही? Avni बोलते, पुन्हा तर काहीच नाही. Ayush बोलतो, ओके. Avni विचारते, असं का बरं विचारलं तू मला, नेमकं काय ऐकायचं होतं हा तुला? Ayush बोलतो, अगं काही नाही, सहजच विचारलं मी. Avni बोलते, बरं मला सांग तुझ्या मनात काय आहे नेमकं माझ्याबद्दल?
Ayush बोलतो, खूप छान बोलते, खूप क्यूट आहे बघायला, छान राहते आणि खूप गोड स्वभावाची आहे, तर मस्तच वाटतं तुझ्यासोबत. हम्म हम्म. Avni बोलते, बरं पुन्हा काही? Ayush बोलतो, पुन्हा काही नाही. Ayush Avni दोघेही विचार करतात की आम्ही जे एकमेकांना सांगितलं ते ठीक आहे, पण मनात वेगळंच काहीतरी आहे जे आम्ही अजून एकमेकांना सांगितलेलंच नाही. दोघेही असा विचार करतात की आता माझ्या समोरासमोर असं कोणी काही सांगणार नाही, तर बघावं लागेल नक्की कोण कुठे काय एक्सप्रेस करतात. तर तिथेच जवळपास दोन झाड असतात, तर ते बघतात. Ayush बोलतो, तू एक काम कर, त्या झाडाजवळ जा आणि तिथे एक चिठ्ठी लिहून ठेव आणि त्या चिठ्ठीवर तेच लिही जी तुझ्या हृदयात आहे माझ्याबद्दलची भावना. Avni बोलते, ठीक आहे, तू पण त्या झाडाजवळ जा आणि तिथे एक चिठ्ठी लिहून ठेव आणि त्या चिठ्ठीवर तेच लिही जे तुझ्या मनात हृदयात माझ्याबद्दलची भावना आहे ते. असं बोलून लगेच दोघेही उठून जातात आणि एक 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 चिठ्ठी लिहून येतात. आणि मग त्या चिठ्ठीवर नेमकं काय लिहिलं असेल हे बघायला विसरू नका नेक्स्ट पार्टमध्ये. So Writer Shubh Wasekar.